हाय हॅलो नमस्ते, गणपती बाप्पा मोरया. सो गणपती बाप्पाचा आज आहे थर्ड दिवस आणि मध्यंतरी काय आम्ही ब्लॉग वगैरे दाखवलाच नव्हता, कारण रोज रोज गणपती बाप्पाची आरती हे त्याच त्याच गोष्टी दाखवण्यात पण अर्थ नाहीये. तर आज बाप्पांसाठी, अरे वा छान आहे की ना, तर बाप्पांसाठी आज आम्ही आणलाय हा न्यू वाला बल्ब, जो की आधी नॉर्मल लावलेला बाप्पांच्या डोक्यावरती, पण तो कसा वाटतोय हे नक्की सांगा.
अरे फिरतोय. हम्म. गोल्डन वाला.
आणि हो, आता गणपतीची आरतीची तयारी चालू करायची आहे. बराचसा उशीर झालाय ऍक्च्युली.
आरती करायची लगेच, तयारी नको करू.
आरतीला आहे ना, आरतीला रोज म्हणजे चाललेलं एक कधी शिरा कधी काय कधी काय असं चाललेलं, कधी फ्रूट वगैरे वाटले, कारण सकाळ संध्याकाळ दोन टाइम काय द्यायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि मोदकांचा विषय असा झाला की मला मोदकांसाठी तांदूळ वगैरे भिजत घालायचे, पण मी आज घालणार आहे. सो उद्याच्याला कदाचित जर दळून वगैरे झालं तर उद्याच्याला स्पेशल असे उकडीचे मोदक करूयात. पण आता आम्ही आणलंय सोनपापडी, कारण इथं जवळपास जवळ काहीच नाही भेटलं. म्हणजे मी विचार करत होते गुलाबजाम किंवा बुंदी असं काहीतरी, पण नाही भेटलं. सो सोनपापडी घेऊन आले आर ह्याच्यासाठी, आणि मी काही लावलं नाही कपाळाला. सो आता लावते, चला. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर अवतिशे. फुल लाईटी बिटी बंद केल्या, झापूक झुपूक लाईटींमध्ये ह्यांचं चाललंय. इकडे डान्सची प्रॅक्टिस, तिथं छोटासा साऊंड लावलाय. एरवी तर टीव्हीलाच लावत होते कालपर्यंत, पण आज ह्या छोट्या साऊंड वरती गाणी ऐकायचं डान्स करायचं चाललंय.
हाय ही अरे कनेक्ट नाही झालं, नीट बघ जरा, नीट नीट साऊंड बघा. हाय
छोटासा साऊंड आहे पण त्याचा आवाज लय मोठा आहे. शंभू किती वेळ अजून? आणि हे काय विषय झापूक झुपूक म्हणजे नाचताना ते.
ही तोडलं पिल्या, कुठे तोडले दाखव.
ए आवरा आवरा शंभू, लाव ना पटकन.
अरे
तर दिवसभर ह्या पोरांचं हे असं चालतंय. शंभूला सुट्टी नाही स्कूलला, बाकीच्यांना सुट्टी आहे.
बाप्पा
शंभू आले की सगळेजण घरात आणि हे असं डान्स बिन्सचा प्रकार करतात.
बाप्पा
<laughs> फुल गोंधळ चालू आहे. म्हणजे गणपतीचे चार तीन चार दिवस कसे गेले कळलं पण नाही, असं झालंय.
ब्लूटूथ. अरे नेट तर चालू कर ना, नेट.
तर बघा आज आजचा स्पेशल असं मेनू आहे जे की पावभाजी. आणि आता रिसेंटली आम्ही पाव वगैरे खायचं बाहेरचं पूर्णपणे खायचं बंद केले आणि शंभूला खायची होती पावभाजी, त्याचं खूप दिवसांपासून चालू होता. सो मी छोट्याच कुकरला सगळ्या भाज्या लावल्यात, कारण असं आहे की सकाळची पण भाजी वगैरे शिल्लक आहे, पण शंभूची एक समजून काढण्यासाठी ब्र पाव तर आम्ही खात नाही, मग ब्राऊन ब्रेड आणले जे की गव्हाचे ब्रेड असतात ते ब्रेड, आणि भाजी करते. भाजीला तर काय नॉर्मल पावभाजीचं असतं, जसं कोबी, ढबू मिरची, बटाटा, टोमॅटो असं काय बाय लावलंय. जेवढं माझ्याकडे अवेलेबल होतं तेवढंच लावलंय. आणि आता हे पोरं तर गायब झालेत नाचता नाचता कुठंतरी. तर बघा मी आधी तुम्ही आधी बघितलंच असेल व्हिडिओमध्ये की गणपतीच्या साईडला एक फाउंटन होता, छान असं कारंजे होता. पण त्या कारंजेमुळे काय व्हायचं, त्याचं थोडंसं व्होल्टेजमुळे वगैरे पण म्हणा किंवा मग त्याचं स्पीड थोडं हा वरती जायचा तो, आणि आहे ना बाकीचं कापड वगैरे भिजायला लागलं, म्हणून मग मी तो काढलाय. आणि त्याला एक वेगळा शेप द्यायला किंवा मग त्याचा स्पीड कंट्रोल करण्यासाठी मी हे असं काय काय घरातलंच घेतलेत, भांडी डबडी डुबडी, आणि हे वरचं आहे ते बॉटलचं झाकण. आता ह्याचं मी काहीतरी बनवायचा प्रयत्न करते फाउंटन वेगळ्या टाईपचा. तर आता बघू सक्सेस होतंय का कसं ते. बाहेरच बसते कारण बाहेरच कचरा करते, आतमध्ये केलं तर दादा दादाच म्हणते ते ओरडतील. <laughs> चला
अरे काय कसली ही पावभाजी?
ह्याला पावभाजी नाहीत म्हणत, ब्रेड भाजी.
पावभाजी नाही, मग ब्रेड भाजी.
अरे तू पाव हे ब्रेड हे आणले होते ना ह्याचे ब्राऊन कुठे?
तुमचं ब्राऊनच ब्रेड आहेत ते,
हे तर पांढरे दिसतात मला.
ब्राऊन ब्रेड आहेत बघा, ह्याच्यावरती लिहिलंय सरळ सरळ
अरे मग तुला फसवलं त्यांनी.
शंभर टक्के होल व्हीट ब्रेड, झिरो मैदा आहे, झिरो मैदा.
अरे तुला ह्या कागदामध्ये त्यांनी ते ब्रेड टाकून दिले, तुला फसवलं.
मला पण तसंच वाटतं ऍक्च्युली, ब्राऊन ब्रेड पूर्ण ब्राऊन दिसतात, हे व्हाईट का दिसतात, पण पॅकेजिंग तर असंच आहे. माहित नाही आता काय खरं आहे काय खोटं आहे.
अरे पण मला हे पांढरेच दिसतात.
हा तेच ना,
आपण जे रेग्युलर आणतो ते असे ब्राऊन असतात ना.
हा ब्राऊन असतं, तेच मला पण काय कळणार. आणि आम्ही हे डेअरीत आणले, रेग्युलर तर आम्ही शॉपमधून घेतो आहे की नाही, काय ते बेकरी ना, बेकरीतून आणलेत.
हम्म बेकरीमधून.
तर त्या ब्रेडला मस्त असं बटर तर हा आहे फ्रीजमध्ये ऍक्च्युली, पण बटरपेक्षा तूप लावलेलं कधी पण चांगलं.
चल,
सो मस्त असं ब्रेडला तूप लावून गरम करते, जे की ब्रेड पावभाजी खाण्याचा आनंद घेऊयात.
आनंदच वेगळा. आणि गरम गरम खाल्ली तरच आनंद असतो त्याचा.
हम्म त्याच्यासाठी तुम्हाला बारीक कांदा चिरावा लागेल, जो की फक्त तुम्ही चिरू शकता.
मीच का? तुझं हे झाल्यावर चिर, मी नाही चिरू शकत.
नाही तुम्ही तुमच्याशी लग्न का केलं माहितीये का?
जा तिकडे पळ, कांदा चिरायला लावायला.
कांदा चिरायला द्यावं द्या,
जा तिकडे पळ, मी नाही. ए, आज निवत तू दाखवायचा शंभडू. काय
तोच दाखवतोय,
पण पावभाजी चालते गणपती बाप्पाला,
काय झालं चालायला? वेज सगळं चालतं गणपती बाप्पाला. हा मोदक, मोदक पण मोदक तर
फक्त नॉनव्हेज नाही चालत.
चिकन नाही चालत ना.
<laughs> नॉनव्हेज नाही चालत कुठल्या देवाला.
नाही तर तुला चिकनचा नैवेद्य दाखवशील एखाद्या दिवशी.
हा <laughs> नाही.
गणपतीत तर आपण करतच नाही, पण एरवी दाखवायचं हे पोरगा चिकनचं नैवेद्य
हम्म नाही. अरे गणपती बाप्पाला मोदक जास्त आवडतात, पण आपण आता आपल्याकडे आज नाही ना केलेले मोदक, म्हणून जे आहे ते आपण उद्या करणार आहे मोदक.
आपण उद्या करणार आहे.
चालतंय ना?
देव बाप्पा जेवून घ्या.
जेवून घ्या. खाल्लं का? अरे पाया पडायचं राहिलं की देवबाप्पाच्या. देत हा.
कसला आवाज येतो त्याचा?
ते राऊंड आहे ना, ते फिरते, त्याचा आवाज आहे.
देव बाप्पा खाऊन घ्या.
इकडच्या पण देवाला ना. चला बस.
आता ते ताट ह्यो देव बाप्पा खाणार.
आता ह्यो देव बाप्पा खाणार ते तर काय ना. हँडवॉश केला? जा हँडवॉश कर पण.
तर इकडे चाललेला आहे शंभूचा होमवर्क टाइम, रात्रीच्या डॉट अकरा वाजता, अकरा वाजता रात्रीच्या इकडे ह्याचं चाललंय होमवर्क. आणि जे मी तुम्हाला म्हणलेले ना धबधबा करायचा काहीतरी फाउंटनचा, तर आयता कुठं एम सी लावायला ह्यांना बसवलंय.
ते मी ह्यांच्याकडून करून घेते आयता.
तर बघा हे अशा प्रकारे फायनली झालंय.
काय नाही काय नाही, मी ऍक्टिंग केला
आता मिशन किती प्रकार किती प्रमाणात सक्सेसफुल होईल हे माहीत नाहीये, पण आता एम सी लावून ते मध्ये मध्ये ब्लॉकेज आहेत ते कव्हर करतोय आणि बघूयात मग आता ह्याचा रिव्ह्यू तुम्हाला नंतर दिसेलच नेक्स्ट ब्लॉगमध्ये किती सक्सेसफुल होत आहे का तसंच पडतंय उताना <laughs> काय माहिती आता.
त्यांना नाही पडत.
ए शंभू होमवर्क कर चल.
सक्सेसफुल होना चाहता हूं.
मम्मी आला का
त्याला मला पण नाही माहिती शिंपल्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, मला नाही माहिती.
शिपला.
शिंपलाच. बरं ठीक आहे. तर एक मुलगा दिवसभर मस्ती केली केली, डान्स बिन्स केले गणपती पुढं, आणि मग आत्ता रात्री अकरा वाजता होमवर्क करायला बसलाय. असं कुठं असतंय का? होय अय मुला, असं कुठं असतंय का मुला? अय मुला, नॉनसेन्स कर पटकन स्टडी.
हा,
पाट. सो आजच्या ब्लॉगमध्ये तर विषय असं काहीच स्पेशल असं काहीच नव्हतं, जे की तुम्ही बघितलंच नॉर्मल आपलं पावभाजी होती, गणपती बाप्पांची आरती केली ना. आरती वगैरे कसं जास्त नाही दाखवता येणार, कारण आरती तर सगळ्यांनाच माहिती आहे, त्यात दाखवण्यासारखं काय असते, म्हणून एक छोटासा शॉर्टमध्ये घेतला आरतीचा भाग. तू काय बघते असं रागाने? हा रागाने बघू नको.
तुम्हाला काय म्हणली आता?
काय ए मुला, ए मुला म्हणले ना, येडपट म्हणले का?
जडपट.
असं नाही बोलायचं, परत नाही बोलायचं असं.
असं नाही बोलायचं का? येडपटला येडपट नाही म्हणणार तर काय म्हणणार? हे काय
शांत बस.
तुप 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 तुप. बघू दे काय चाललंय, स्टडी दाखव बघू दे काय काउंटिंग चालू आहे का. करा करा, आवरा झालं का हे करा. आणि हे काय विषय काय माहिती कधी व्हायचा आमचं रामायण. एम सी लावून लावून आहो वैतागलेत दादा, पण आता बघूयात काय विषय.
ए!
दादा मला वाटतं आपण आपलं नातं चेंज करून टाकायचं का?
हम्म.
आहे की नाही? मी सारखी दादा दादा दादाच मग ते ते सवयच लागली, काय माहिती का आता एवढाच कंटिन्यू नाही का. म्हणजे एरवी बोलताना मी त्यांना दादा नाही म्हणत, पण जेव्हा आपण ब्लॉग स्टार्ट असतो ना आपला, त्यावेळेला माझ्या तोंडातून त्यांना दादा म्हणलंच जातं. माहित नाही कसं काय.
हम्म.
सो आणि बघा गणपती बाप्पा आहे तरी पण माझा असा अवतार म्हणजे ना, मला तर खूप वाटते साडी बिडी घालावं, मस्त नटपटा करावं, गणपती बाप्पा घरात आहे, पण होतच नाहीये.
शायनिंग मारावी.
हा पण होतच नाहीये सगळं दिवसभराचं हे ते रुटीन, बाकीची कामं विमं. आता ती कामं तर अशी काही सांगण्यासारखी पण नाही आहेत, नॉर्मल असतात माझी कामं, खूप जास्त नसतात, पण मोबाईलचीच असतात. मग कंटाळा येतो त्यातनं साडी घालून अजून मिरवायचा असा विषय. पण बघूयात उद्याच्याला वगैरे घालते. आणि मेन म्हणजे मला करायचे होते उकडीचे मोदक, जे मी तुम्हाला म्हटलं होतं तांदळाचे पिठीचे, पण त्यासाठी लागणार आहे आंबे मोहरचं तांदूळ, आणि तेच माझ्याकडे नाही. मी आता म्हटलं की घालावं भिजायला, माझ्याकडे आहे रेस आपलं सॉरी काय
मम्मी असं करायचं नाही ना.
हां गुड, परत एकदा बघ, ओ बघा होता नाही बरोबर, हां बरोबर केलंय. तर ना माझ्याकडे तर आहे आपलं नॉर्मल इंद्रायणी तांदूळ आणि बासमती तांदूळ आणि रेशनिंगचा तांदूळ. सो त्याचे माहीत नाही कसे होतील मोदक. आणि ॲक्च्युली आहे ना, मी मम्मीकडे राहिला होते ना तेव्हा त्यांतल्या शेजारच्या काकूंनी बनवलेले ते खूप सारे, म्हणजे मंडळासाठी अगदी एकशे एक का एकशे एकावन्न अशी मोदक बनवले होते आणि लय मस्त झालेले ते. तर मला तसेच मोदक बनवायचेत उकडीचे तांदळाच्या पिठीचे.
मग त्यांनाच बोलव बोलव बनवायला.
त्यांनाच बोलवायचं का?
तर आता त्याला ते तांदूळ पाहिजे आणि मी त्रास तयारीत होते. आता तांदूळ भिजवायचं, उद्याच्याला दळायचं, पण तांदूळच नाही आणलं. आता वाजले तर अकरा जवळपास, दुकानं तर सगळी बंदच झाली असतील आणि हे तर काही येणारच नाहीत आता दुकानात जायला.
अरे पण बंद झाले बी काय बघायला जायची गरज.
सो म्हणजे कुठंतरी लांबपर्यंत गेलं तर ॲटलिस्ट एखादं चालू भेटेल, पण हे काही येणार नाहीत. सो आजचा पण दिवस वेस्ट गेला. आता उद्याच्याला तांदूळ आणून मग तुम्हाला उकडीचे मोदक मी फायनली दाखवेल, किंवा मग उद्याच्याला नॉर्मल आपले मैद्याचे वगैरे करून बघते. <laughs> मग तसे करूयात आणि हे तांदळाच्या पिठीचे नंतरच करूयात. ते खूप छान लागतात खरं खायला, पण त्यांना काही मुहूर्तच लागत नाही माझ्याच्याने. आहे ना शंभुडी, तुला आवडतात बाबू मोदक खायला?
मला मला ते पेढ्याचे.
त्याला हा त्याला ते पेड्याचे मोदक जे रेडीमेड भेटतात ना तसे आवडतात. आणि काय होतं म्हणजे जर असं कोणाला जर आता शंभूला एखादी गोष्ट आवडत असेल तर आज बघा त्याला पावभाजी आवडते तर आपण आवडीने करतो, मुलांसाठी तरी करतो, आपल्या आवडीनिवडी आपण बघत नाही. पण मोदकाचा असा विषय ना की शंभूलाच मोदक नाही आवडत, तो म्हणतो नको बाबा करू मोदक, मग त्याच्यामुळे राहतं मोदक करायचं. पण आता गणपती बाप्पासाठी तरी मोदक करायचे तरच, जे की आधी आम्ही पण रेडीमेडच मोदक आणलेले मागे एक दोन वेळा, पण
त्याला मोदक खायला नाही आवडत, त्याला तो मोदक आवडतो.
मग महाबळेश्वरचा का शंभूला आवडतोय महाबळेश्वरचा मोदक, जो छोटासा चिंटू बिंटू मोदक आहे आमचा, पण तो माहित नाही ह्यावेळेस गणपतीला येतोय की नाही, आता काय होतंय ते तसं त्यालाच माहिती. होय शंभू,
त्याला यायचंय मोदकला.
मोदकला
मला काल त्याने फोन केला होता, म्हणला मला यायचंय काका.
होय का, बोलायला पण लागला होय तो.
हा म्हणला बोका मला यायचंय.
ठीक आहे चला करा आता रामायण. मला आता लय झोप आली असं वाटतं, झोपून घ्यावं. या पोराचं स्टडी आणि ह्यांचं हे रामायण कधी होते का. तर बघा आता मी ही वाली साडी घातली जी की अठराशे सत्तावन्नची खूप जुनी आहे, शंभूच्या बारशाच्या वेळेसची. आणि आज आहे गौरायांचं हळदी कुंकू, सो मी चालली हळदी कुंकूला. आणि आताच घरातल्या देवाची वगैरे आरती झाली, गणपती बाप्पांची आरती झाली आणि आता मी निघते हळदी कुंकूला. सो चला,
हे हे कुठे आहे लॉक कुठे आहे?
लॉक तिकडे असेल कॉर्नरवर. ते ॲक्च्युली ज्या म्हणजे आता पण मी एका ठिकाणी हळदी कुंकूला जाऊन आले, पण तिथं खूप घाईघाईत गेलेले तर मोबाईल घरीच राहिला आणि जाऊन आले. पण आता मी चालला जाणार आहे अशा स्पेशल अशा ठिकाणी जिथं की खूप छान अशा मस्त अशा गौरी असतात त्यांच्या, ज्या की मला स्वतःला बघायला खूप आवडतात. तर तुम्ही पण असंच पुढे कंटिन्यू बघा, तुम्हाला पण समजतील तिथल्या गौरी कशा आहेत ते. सो चला. <laughs> वाव मस्तच. बघा तर एंट्री एवढी भारी, आता आतमध्ये किती भारी असेल. अरे वा, एकच नंबर हवाच. हे काय स्टडी करतात का शंभू? ते बघ ते स्टडी करतायत बघ. आई हम्म वा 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 मस्तच, छान बसवलं आता ताई.
लिहिलंय. कशी वाटत
इकडं ही कपडे शिवतीये. <laughs> हम्म भारी. आणि ही काय करते, बाळाला झोपवते का?
बाळाला झोपवते.
हा एकच नंबर.
शंभूराजे तो ती स्टडी घेते परत.
पितळाची भांडी कुंडी सगळं सगळं मांडल्या.
छान झालं, मस्तच.
असा स्टडी असतो का कुठं? हा अच्छा गावात लयच मन लावलंय बाबा स्टडी मध्ये आज.
हम्म सर्दी झाली आहे पण स्टडीला हे नाही, डिस्टर्ब नाही करायचं, स्टडी कंटिन्यू आहे.
खतरनाक विषय आज. स्टडी स्टडी स्किप नाही झाला पाहिजे.
हम्म. एवढा आज्ञाधारक पोरगा आहे का कुणाचा?
अयो हाय का हाय का? हा आता आता तर इकडे बघा नाही, पण आता हसला हसला. <laughs> बरोबर, ठीक आहे ठीक आहे, कर कर.